तुम्हालाही वाटतं ना की आपले केस असे काळेभोर, लांब सडक आणि अगदी दाटसर असावेत, हेल्दी असावेत? तर आज आपण कोणतीही रेसिपी न बनवता आपल्या केसांच्या प्रत्येक समस्यांवर केमिकल विरहित शुद्ध नैसर्गिक तेल बनवणार आहोत. आज आपण केसांच्या सर्व समस्यांना बाय बाय करणार आहोत. ज्यांच्या केसांना प्रॉब्लेम्स आहेत, जसे काही केस तुटतायत, केस गळतायत, अगदी कमी वयात अवकाळी केस पांढरे होत आहेत किंवा अगदी खूपच केस विरळ होत आहेत, अशा अनेक समस्यांवर आज आपण उपाय काढलेला आहे. ज्यांच्या केसांना या सर्व समस्या आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांच्या केसांना काहीच प्रॉब्लेम नाही परंतु भविष्यात प्रॉब्लेम्स यायला नको त्यांच्यासाठी सुद्धा हा बेस्ट फॉर्म्युला आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांचेच केस अगदी हेल्दी आणि निरोगी असावेत त्यासाठी हे तेल सगळेजण वापरू शकतात. तर चला आता हे तेल बनवायचे कसे ते सुद्धा बघूया. आता हे नैसर्गिक तेल बनवण्यासाठी जे मेजरमेंट मी तुम्हाला सांगते आहे ते समजून घ्या. तर सर्वात आधी एक पोहे खायचा चम्मच घ्यायचा आहे. तुमच्याकडे कोणताही पोहे खायचा चम्मच असेल ना तो चम्मच घ्यायचा आहे आणि ह्या चम्मचच्या मापाने आपल्याला एक चम्मच कांद्याचं काळं बी घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चम्मच लवंग घ्यायचा आहे, एक चम्मच मेथी दाणे घ्यायचे आहेत, एक चम्मच आवळा पावडर घ्यायची आहे. जर तुमच्याकडे आवळा असेल तर 4 आवळे घ्या, पावडर नसेल किंवा अख्खा आवळा पण नसेल तर तुकडे असतील सुकलेले तर 2 चम्मच तुम्हाला इथे सुकलेले आवळे घ्यायचे आहेत. 2 मीडियम कांदा चॉप करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता घ्यायचा आहे, जास्वंदाची फुलं घ्यायची आहेत आणि जास्वंदाची पानंसुद्धा घ्यायची आहेत. आता हे झाले आपले सर्व साहित्य. आता पानं आणि फुलांची मापंसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर घ्यायची आहेत आवळ्याची पानं आणि काही तुळशीची पानंसुद्धा आपण घेणार आहोत. आता पानांची मापं किती घ्यायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये आपण 1 चम्मच मेथीदाणा, 1 चम्मच कांद्याचं काळं बी आणि अर्धा चम्मच लवंग, 1 चम्मच कलोंजी जाडसर भरड करून घ्यायचे आहे. त्यानंतर एका लोखंडी कढाईमध्ये किंवा एखाद्या स्टीलच्या कढाईमध्ये आपण बारीक चॉप केलेले 2 मीडियम साईज कांदे घ्यायचे आहेत. त्यानंतर जाडसर भरड केलेले साहित्य टाकायचे आहे. 1 चम्मच आवळा पावडर घ्यायचे आहे. आता पानांची मापं बघा. 1 वाटी कढीपत्त्याची पानं घ्यायची, अगदी स्वच्छ धुवून कोरडे केलेले. त्यानंतर 1 वाटी जास्वंदीची पानं घ्यायची आहेत, अगदी स्वच्छ धुवून आणि कोरडी केलेली. त्यानंतर अर्धी वाटी आवळ्याची पानं घ्यायची आहेत, ती सुद्धा स्वच्छ धुतलेली आणि कोरडी केलेली. त्यानंतर अगदी मूठभर आपल्याला इथे तुळशीची पानं घ्यायची आहेत.
3 ते 4 जास्वंदीची फुलं घ्यायची आहेत. तुमच्याकडे ज्याही प्रकारची जास्वंदीची फुलं असतील ती जास्वंदीची फुलं तुम्ही घेऊ शकतात. आता त्यानंतर आपल्याला एक मेन साहित्य लागणार आहे, ते म्हणजे तेल. आता इथे मी खोबरे तेल घेतले आहे. तुम्ही कोणतेही केसांना तेल वापरत असणार, जसं काही जास्मिनचं तेल असो किंवा इतर मोहरीचं तेल असो किंवा तुम्ही जेही तेल वापरत असणार ते तेल तुम्ही घेऊ शकतात. तर इथे आम्ही खोबरे तेल वापरतो म्हणून मी इथे खोबरे तेल 250 ml म्हणजे पावशेरच्या मापाने घेतलेलं आहे. खोबरे तेल तुम्ही सुट्टं घेतलं तरीही चालेल, कोणत्याही कंपनीचं घेतलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी पावशेर खोबरे तेल वापरलेलं आहे. तर पूर्ण तेल आपल्या या कढईमध्ये ओतून द्यायचं आहे आणि पूर्ण तेल ओतल्यानंतर ही कढई आपण गॅसवर मीडियम फ्लेमवर ठेवणार आहोत. जास्वंदीच्या फुलांसोबत तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदीच्या फुलांची पानंसुद्धा टाकू शकतात. तर मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. तुम्ही ह्याच मापाने पाव किलो तेलाच्या मापाने आपण मेजरमेंट हेच घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अजिबात हाय करू नका. मीडियम फ्लेमवरच आपल्याला पूर्ण साहित्य व्यवस्थित तेलामध्ये उकळून घ्यायचं आहे. तेलामध्ये पूर्ण पानांचा, फुलांचा आणि इतर साहित्य जे आपण टाकले आहे त्याचा अर्क पूर्ण उतरायला हवा, म्हणून आपल्या गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. जर हाय फ्लेम केली तर पूर्ण पानं जास्त प्रमाणात काळपट होतील आणि पूर्ण अर्क जो आहे तो व्यवस्थित तेलामध्ये उतरणार नाही आणि पूर्ण धुरामुळे तेलसुद्धा अगदी कमी होईल, आटून जाईल. अशाच पद्धतीने आपल्या गॅसच्या मीडियम फ्लेमवर पूर्ण साहित्य 35 मिनिटांपर्यंत अगदी उकळून घ्यायचं आहे. तर आता याचा कलर अगदी ट्रान्सपरंट आहे, म्हणजे या तेलाला अजिबात कलर नाही. तर 30 ते 35 मिनिटांनंतर आपण बघू शकतो तेलाला अतिशय छान हिरवा रंग येतो, म्हणजेच नैसर्गिकरित्या अगदी भारी कलर येतो. तर 30 ते 35 मिनिटांनंतर बघा पानांचा कलर अगदी काळपट झालेला आहे, म्हणजेच पानं छान प्रकारे तेलामध्ये व्यवस्थित उकळलेले आहेत आणि पानांचा जो रंग आहे तो पूर्णपणे तेलामध्ये छान उतरलेला आहे. आता रात्रभर आपल्या ही कढई अशीच ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी आपण चेक करणार आहोत. तर बघा दुसऱ्या दिवशी आपण बघू शकतो तेलाचा रंग किती मस्त असा हिरवा आलेला आहे. जेव्हा आपण हे तेल व्यवस्थित गाळून घेऊ ना तेव्हा आपल्याला याचा कलर अगदी डार्क झालेला दिसेल. दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला वाटत असेल ना की तेल थोडंसं गोठलेलं आहे तर अगदी थोडंसं कोमट ही कढाई गरम करून घ्यायची आहे गॅसच्या मीडियम फ्लेमवर आणि तेल पटकन गाळून घ्यायचं आहे. तेल गाळण्यासाठी एक लहान वाटी किंवा एखादी तेलाच्या मापाने आपण एखादी वाटी किंवा कढई घेऊया आणि ह्या कढईमध्ये आपण एक चाळणी ठेवून त्यावर एखादं स्वच्छ कापड ठेवायचं आहे आणि ह्या कापडमध्ये आपण पूर्ण साहित्य तेलाचं टाकून व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडीफार सुद्धा घाण आपल्या तेलामध्ये पडणार नाही. आपण या तेलामध्ये अजिबात कोणत्याही प्रकारचा कलर वापरलेला नाही.
तर पूर्ण जो कलर आहे या तेलामध्ये आलेला तो पूर्ण आपण जे नैसर्गिक पानं फुलं वापरले आहे त्याचाच अगदी ओरिजिनल कलर आहे. त्यामुळे हे तेल जे आहे ते अगदी ऑरगॅनिक तेल आहे. कुठलाही केमिकल न वापरता, कोणताही कलर न वापरता आपण हे तेल घरीच बनवलेलं आहे. अशाच प्रकारे आपण कापड पिळून पिळून अगदी दाब देऊन देऊन हे तेल काढून घ्यायचं आहे, कारण जेवढेही साहित्य खाली उरेल ना, जसं काही ते पानं फुलं वापरले आहे ते पूर्ण आपल्याला फेकून द्यायचे आहेत, कारण त्यामधील पूर्ण अर्क या तेलामध्ये उतरलेला आहे. तर अशा पद्धतीने आपलं तेल तयार झालं आहे. अगदी नॅचरली नैसर्गिक रंगसुद्धा आलेला आहे. आता तेलसुद्धा छान प्रकारे पिळलं गेलं आहे. आता बघूया आपण या तेलाला कसा रंग आलेला आहे. तर बघा, जेव्हा आपण कढईमध्ये तेल टाकलं तेव्हा ते अगदी ट्रान्सपरंट होतं, त्याला अजिबात कलर नव्हता. तेल उकळल्यानंतर त्याला अगदी पिवळसर रंग आला होता. आणि परत त्याच कढईमध्ये आपण हे तेल रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी तेल चेक करतो आहे. तर बघा त्याला किती छान मस्त असा डार्क हिरवा रंग आलेला आहे, मेहंदी रंग आलेला आहे. अशा प्रकारे आपण तेल तयार करू शकतो. तेल तयार झालं आहे, परंतु अजून आपल्याला त्याला स्ट्रॉंग बनवण्यासाठी, अजून थोडंसं मजबूत बनवण्यासाठी आपल्याला काही साहित्य टाकायचे आहे. तर चला मग ते साहित्य काय आहे ते सुद्धा बघूया. तर सर्वात आधी आपण घेणार आहोत एरंड तेल. ह्या तेलामुळे केस खूप जास्त मजबूत होतात. केस तुटले असतील मुळासकट तर केस परत उगवण्याची क्षमतासुद्धा या कॅस्टर ऑइलमध्ये असते. आता हे कॅस्टर oil आपण कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये अगदी इझिली अवेलेबल करू शकतो. तर इथे मी अर्धा चम्मच कॅस्टर ऑइलचा वापर केला आहे, कारण हे तेल खूप घट्ट असतं आणि खूप चिकट असतं, त्यामुळे आपण इथे अर्धा चम्मचच्या तेलचा वापर केला आहे. आता अजून एक आपण साहित्य टाकणार आहोत, ते सुद्धा आपण मेडिकल शॉपवर अगदी इझिली अवेलेबल करू शकतो, ती म्हणजे व्हिटॅमिन ईची कॅप्सूल. ज्यांना माहीत नसेल आणि ज्यांना माहीत असेल त्यांनी गुगलवर जाऊन चेक करा. व्हिटॅमिन ईचे खूप सारे फायदे आहेत केसांच्या आरोग्यासाठी तसेच स्किनच्या आरोग्यासाठी. तर इथे मी 3 व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल घेतल्या आहेत. तर तिघंही मी कैचीच्या सहाय्याने कापून पूर्ण जे व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूलमधील जेवढेही औषध आहे ते पूर्ण टाकून दिले आहे. अगदी हेल्दी असते ही कॅप्सूल, स्किनवर जरी लावले तरीसुद्धा चांगली असते आणि केसांना तर अतिशय उत्तम आहे. तर तिघही कॅप्सूल मी या ठिकाणी टाकलेले आहेत आणि पूर्ण साहित्य आपण एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे कॅस्टर oil आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल छान प्रकारे व्यवस्थित तेलामध्ये मिक्स होईल. आता तेल आपलं अगदी परफेक्ट तयार झालं आहे. तर चला मग आता हे तेल स्टोअर कसं करायचं ते सुद्धा बघूया. तर सर्वात आधी आपण घेणार आहोत बॉटल्स. अशा बॉटल्स तर आपल्याकडे असतातच, जसं काही गुलाबजलच्या असतात, शॅम्पूच्या असतात, जुन्या तेलांच्या असतात आणि तीही नसेल तर आपण ज्या तेलाने आपण हे तेल बनवलेलं आहे ना ती बॉटल तर असेलच, त्याच बॉटलमध्ये आपण स्टोअर केला तरीसुद्धा चालेल. या तेलाला कुठलीही काचेची बॉटल पाहिजे असं काही नाही, प्लास्टिकच्या बॉटलमध्ये जरी स्टोअर केलं ना तर अजिबात खराब होत नाही.
तर इथे मी प्लास्टिकच्याच बॉटलमध्ये स्टोअर करते आहे. तर तुम्ही बघू शकता एवढ्या तेलामध्ये आपण 2 बॉटल गच्च भरून घेणार आहोत. अगदी कमी पैशामध्ये, कमी बजेटमध्ये 2 बॉटल्स तेल आपलं तयार झालं आहे. अगदी ऑरगॅनिक, कुठल्याही प्रकारचं केमिकल न वापरता अगदी निसर्गाने दिलेल्या सर्व साहित्यांमधून अगदी नॅचरली रंग आलेला आहे. आता या तेलाच्या बॉटल्स आपण वरतीच ठेवून द्यायच्या आहेत, अजिबात फ्रीजमध्ये ठेवण्याची काही गरज नाही, कारण हे तेल गोठलं जातं आणि वरती जरी या बॉटल्स राहिल्यानंतर अजिबात खराब होत नाही किंवा बुरशी येत नाही. अजिबात काही टेन्शन घेऊ नका, वरतीच बॉटल ठेवायचे आहे आणि सगळ्या फॅमिलीने वापरायचे आहे. आणि तुम्ही बघू शकता अगदी एका महिन्यातच तुम्हाला रिझल्ट लगेच दिसायला मिळेल. आठवड्यातून तुम्ही 2 ते 3 वेळा वापरा किंवा रोज थोडं थोडं लावलं तरीसुद्धा चालेल. तुमचे केस जर मोठे असतील तर तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळा लावून नंतर शॅम्पूने धुवू शकतात. तर इथे तेल वापरायचं कसं, तर तुम्ही बघू शकतात अगदी थोडंसं तेल हातावर टाकायचं आहे लहान केस असतील तर, आणि मोठे केस असतील तर तुम्ही वाटीमध्ये घ्या, थोडंसं कोमट करून घ्या आणि त्यानंतर तेलाने मालिश करा. आणि मग बघू शकता तुम्ही अगदी 2 आठवड्यात किंवा 1 महिन्यातच तुम्हाला रिझल्ट लगेच दिसायला मिळेल. तुम्हाला शंका असेल की या तेलाला उग्रवास असेल तर अजिबात नाही, अजिबात टेन्शन घेऊ नका. या तेलाला कुठलाही उग्र वास नाही, पूर्ण निसर्गाने दिलेल्या वस्तूंपासून आपण हे तेल तयार केलं आहे. अतिशय भारी वास येतो, केस अजिबात चिकट तेलकट होत नाही, त्यामुळे तुम्ही हे तेल नक्की बनवा. तुम्हाला तेलाची रेसिपी, तेलाची कृती कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.